नमस्कार मित्रांनो, चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाच्या पहिल्या पर्वाचे सूत्रसंचालन निलेश साबळे याने केले होते. चला हवा येऊ द्या नंतर निलेश साबळे हा हसताय ना हसायलाच पाहिजे या शोद्वारे प्रेक्षकांच्या भेटीला आला. यानंतर तो आता लवकरच त्याचा नवा सिनेमा घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि याबद्दलच आता एका मुलाखतीमध्ये भाऊ कदम यांनी निलेश साबळेसाठी काळजी व्यक्त करत प्रार्थना केली आहे. यावेळी भाऊ कदम म्हणाले, निलेश साबळे हा माझा खूपच चांगला मित्र आहे. तो खूपच प्रामाणिक आहे. त्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे. त्याला माझ्याबद्दल काय वाटतं माहीत नाही. त्याच्या प्रत्येक प्रोजेक्टमध्ये तो मला घेतोच. आता त्याचा नवा सिनेमा घेऊन तो येत आहे. चंद्रकांता असं नाव आहे. खूप मोठा सिनेमा आहे, खूप मोठी कास्टिंग आहे. मला माहीत नाही तो हे सर्व कसं करेल, कारण साबळे पहिल्यांदाच दिग्दर्शन करत आहे. चित्रपटाचं लिखाणही त्यानेच केलं आहे आणि त्यामध्ये तो अभिनयसुद्धा करत आहे. हे सगळं त्याला झेपेल का याची मला काळजी आहे. त्यामुळे त्याने हे एकदा केलं आणि त्याला यश मिळालं तर मग त्याला मागे फिरायची गरज नाही. त्याने यशस्वी व्हावं असं मला मनापासून वाटतं. जे टॅलेंट त्याने महाराष्ट्राला दाखवलं ते आता जगाने बघावं. त्यामुळे माझी त्याच्यासाठी देवाकडे प्रार्थना आहे आणि ते झालं पाहिजे, कारण त्याने आम्हाला यशस्वी केलं आहे, तर तोही यशस्वी झालाच पाहिजे. आम्ही पडद्यावर दिसतो पण लेखक दिग्दर्शक दिसत नाहीत, त्यामुळे तोही दिसला पाहिजे असं मला मनापासून वाटतं. अशा भावना भाऊ कदम यांनी निलेश साबळेच्या कामाबद्दल आणि त्याच्या आगामी येणाऱ्या चित्रपटाबद्दल व्यक्त केल्या आहेत.